तर आता आम्ही निघालो आंगणेवाडीच्या जत्रेला. ट्रेननी जाणार होतो बँगलोर एक्सप्रेसने, 100वा नंबर होता. तर अचानक भयानक प्लॅन झालेला तुषारचा, पण तुषारची नवीन गाडी बघा ही आपली. तर त्याच गाडीमध्ये आता आम्ही आंगणेवाडीला जाणार आहे. तर माझ्यासोबत आज नीरज आहे, बडू आहे, अनिकेत आहे, पतू आहे. तर पूर्ण सेटअप चाललेलं आहे. यासोबत आहे तुषार. सगळेजण पहिल्यांदाच चालले आपल्या आंगणेवाडीला आहे बघा. तर मी आणि नीरज जत्रेला खूप वेळा गेलेलो आहे. तर सगळ्यांचाच पहिला अनुभव आहे जत्रेचा. पहिला अनुभव आहे ना पतू?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदा बघ. खूप वर्षाने बोललेला,
2015 पासून इच्छा होती.
पण आज ही पूर्ण होते. हे सगळे आपले पूर्ण हे बघा मित्र, सगळे मित्र परिवार पहिल्यांदा सगळे जत्रेला येत आहे बघा आंगणेवाडी देवीच्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पनवेल ते मानगाव रस्ता चांगला आहे, मध्ये फक्त कोलाडा रस्ता थोडा खराब होता. आणि इथे आम्ही आता रस्त्यासाठी थांबलेलो आहे. रात्री 2 वाजलेले आहेत. बुर्जी पाव खात आहे बघा. रात्रीभर 2 वाजता बुर्जी पावचा आनंद घेत आहेत. 7 वाजले सकाळचे आणि आता आम्ही आलो आता हातखांबायला. ते चहा प्यायलो, फ्रेश झालोय. संगमेश्वर ते हातखांबा रस्ता लय खराब आहे. हे बघा सगळे, अनिकेत बघा, सगळ्यांना आतुरता लागली आंगणेवाडीची. तर मित्रांनो, पोचलो आम्ही आता 12 वाजता आणि प्रणयच्या घरी आता आम्ही आलो. दाखवतो प्रणय बघा, ही प्रणयची गाडी. प्रणय कालच ऑर्डर पण आलेला. का होतं कसाच?
एकदम मस्त.
तर प्रणयकडे आम्ही फ्रेश झालो, आंघोळ बिंघोळ केले. तर प्रणयचे खूप सारे धन्यवाद. तुम्ही विरण बाजारपेठेमध्ये येत आहे तर बघा इथेच घर आहे प्रणयचा, नक्की भेट द्या. तर का बोलतो, कधी निघणार आता मुंबईला?
आहे अजून 5-6 दिवस.
दर्शन झालं ना?
हो, झालं.
येतोय?
नाही, तुम्ही व्हा पुढे, मी रात्री परत येणार.
चालेल, रात्री परत आपली जत्रा मोठी असणार तेव्हा येणार तो. चला तर मग निघू आता आपण. श्रीदेव भरारी प्रसन्न आंगणे कुटुंबांचा पास आहे. तर पतूला इथे विरण बाजारपेठेमध्ये दिलेला आहे. तर काकांचे खूप सारे धन्यवाद. बघा बघा, असंच प्रेम असतं आंगणेवासियांचं. आणि आता आम्ही इथं आता लिंबू सरबत पिणार आहे. सगळेजण वाट बघतायत आतुरतेने, रेडी होत आहे. तर फायनली लिंबू सरबत आलेलं आहे, गावठी स्पेशल आपलं लिंबू सरबत.
तर प्रणयच्या घराकडून निघालो आता आम्ही विरान बाजारपेठमधनं आणि इथनं आंगणेवाडी 8 किलोमीटरवरती आहे. आणि बघा रहदारी बघा, रोडवरती गाड्या बघा किती चालेल, किती भक्तजन झाले आंगणेवाडीच्या जत्रेला. हे बघा भक्तजन किती झाले बघा, गाड्या पूर्ण गर्दी आहे रोडवरती बघा, रहदारी चालू आहे बघा. इथपर्यंत लाईन येते रात्री आहे बघा, ट्रॅफिक लागले असं बघा. ट्रॅफिक बघा रोडला. आज म्हणजे प्रवेश करतो बघा आणि किती गर्दी आहे बघा गाड्यांची बघा. हे बघा अजून भाविक येत आहेत आईच्या दर्शनाला. 2 किलोमीटर इथनं आंगणेवाडी. तर खूप जाम गर्दी आहे इकडे बघा आणि भले मोठी पार्किंग इथे उभारण्यात आलेलं आहे मंडळाकडनं. हे बघा इथे तुम्हाला सुविधा केली जाते इथे कार पार्किंगची, 100 रुपये पार्किंग आहे. तर बघा अशी जत्रा भरलेली आहे इथे, गर्दी बघा किती, खूप सारे असे स्टॉल लागलेले आहेत. तर रमेश भाई पण आले आपले. भाई नमस्कार. मजेत मजेत. बघा आपल्या भांडुपचे आमदार भेटलेले आहे रमेश भाई.
या ठिकाणी सन्माननीय आमदार अनिल परब साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. यांना मी विनंती करतो, भाविकांना शुभेच्छा द्या. कोकण महोत्सवचे शिल्पकार सुरेश गुरव साहेबांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
तर आतमध्ये मी पोहोचलेलो आणि गर्दी बघा किती, भाविकांची गर्दी बघा इथे
कोकण महोत्सवचे शिल्पकार सन्माननीय
देवीच्या दर्शनासाठी बघा पूर्ण लाईन आहे.
या ठिकाणी आगमन झालं आहे. समस्त आंगणे कुटुंबातर्फे मी स्वागत करतो. दर्शनाला चला.
तर आमचे संदीप भाई जळगावकरांचं पण आगमन झालेलं आहे. तर आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे. सगळे भांडूपचे आपले मित्रपरिवार आहेत, रमेशभाई कोरगावकर आणि संदीपभाई जळगावकर बघा इथे आपले.
सचिन आंगणे, सचिन आंगणे.
स्वागत कक्षावर पाण्याचा बॉक्स आणि चहाची व्यवस्था व्हावी. धन्यवाद.
ना बघू.
कल्पेश कनेरकर, कल्पेश कनेरकर पोलीस नियंत्रण कक्ष या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. कल्पेश कनेरकर.
हो हो. कोकण रेल्वे प्रवासी सेवा संघ आहे बघा आपला साकडा घालायला. यंदा किती वर्ष जात आहे?
सहकार्य करायचे आहे.
17 वर्ष आहे बघा.
प्रचंड गर्दी होत आहे. पहाटे 3 वाजल्यापासून ही परिस्थिती आहे, तीच परिस्थिती आहे.
विनायक पाटील कौलवकर, विनायक पाटील आहे.
आपण सहकार्य करायचे.
फायनली दर्शन झालेलं आपलं आता.
आरतीजी यांची बहीण मालवण बस स्टँड येथे वाट पाहत आहे.
हे बघा दर्शन झालेलं बघा आपलं आता. कसं वाटतं विशाल? एक नंबर ना? पहिल्यांदा दर्शन कसं वाटलं वाडा तुला दर्शन करून?
एकदम मस्त, एकदम मस्त.
हे बघा अंड्या कसं वाटलं? पतू कसं वाटलं तुला?
दर्शन खूप छान झालं.
अरे बडू कुठे राहिला? तर दर्शन झालेलं आहे आणि मित्रांनो मंदिरात व्हिडिओ करण्यास सक्त मनाई होती. तर मित्रांनो तुम्ही पण या आणि हा व्हिडिओ बघून नक्कीच जा. आणि बघा आता आम्ही चाललो आता मालवणला फिरायला.